आकाशवाणी नागपूर. वीणा डोंगरवार आपल्याला ठळक बातम्या देत आहे. दक्षिण आफ्रिकेत जोहान्सबर्ग इथं सुरू असलेल्या G20 नेत्यांच्या शिखर परिषदेचा आज समारोप होईल. या परिषदेत पंतप्रधान नरेंद्र मोदी सर्वांसाठी समन्यायी भविष्य, अत्यावश्यक खनिजं, योग्य काम आणि कृत्रिम बुद्धिमत्ता या संकल्पनेवर आधारित शिखर परिषदेच्या तिसऱ्या सत्रात सहभागी होतील आणि या सत्राला संबोधितही करतील. भारत, ऑस्ट्रेलिया आणि कॅनडा या तीन देशांनी तंत्रज्ञान आणि नवोन्मेष क्षेत्रातली एक नवीन त्रिपक्षीय यंत्रणा अर्थात भागीदारी व्यवस्था घोषित केली आहे. पंतप्रधान नरेंद्र मोदी, ऑस्ट्रेलियाचे पंतप्रधान अँथनी अल्बनीज आणि कॅनडाचे पंतप्रधान मार्क कार्नी यांच्यात काल जोहान्सबर्ग इथं G20 शिखर परिषदेच्या निमित्तानं झालेल्या भेटीनंतर ही घोषणा करण्यात आली. या भागीदारी व्यवस्थेमुळे तंत्रज्ञान आणि नवोन्मेष क्षेत्रात सहकार्य वाढीस लागेल, असं पंतप्रधान मोदी यांनी समाजमाध्यमांवर म्हटलं आहे. देशातलं अन्नधान्य उत्पादन यंदा सुमारे 357 दशलक्ष टन झालं असून गेल्या वर्षीच्या तुलनेत ते 8 टक्क्यांहून अधिक आहे, असं कृषी संशोधन आणि शिक्षण विभागाचे सचिव, भारतीय कृषी अनुसंधान परिषद महासंचालक डॉ. ML Jat यांनी म्हटलं आहे. ते काल नवी दिल्ली इथं वार्ताहर परिषदेत बोलत होते. संविधान अमृत महोत्सवी वर्ष संपूर्ण भारतभर मोठ्या उत्साहात संपन्न होत आहे. त्यानिमित्त राष्ट्रसंत तुकडोजी महाराज नागपूर विद्यापीठाच्या वतीनं बुधवार दिनांक 26 नोव्हेंबर रोजी सकाळी 7:30 वाजता संविधान दिंडीचं आयोजन करण्यात आलं आहे. Doctor Babasaheb Ambedkar school of law ते संविधान चौक अशी ही दिंडी काढली जाणार आहे. संविधान चौक इथं दिंडीचा समारोप होणार असून या ठिकाणी संविधान प्रास्ताविकेचं सामूहिक वाचन केलं जाणार आहे. वैद्यकीय भूगर्भशास्त्र आणि पर्यावरणीय आरोग्य विषयावरील चौथी आंतरराष्ट्रीय विद्यार्थी परिषद राष्ट्रसंत तुकडोजी महाराज नागपूर विद्यापीठ, नागपूर इथं सोमवार दिनांक 24 नोव्हेंबर ते शनिवार दिनांक 29 नोव्हेंबरपर्यंत सायंकाळी 4 ते 7:30 दरम्यान आभासी पद्धतीनं आयोजित करण्यात आली आहे. या 6 दिवसीय परिषदेत 71 मौखिक सादरीकरणं, 48 पोस्टर सादरीकरणं, 2 कार्यशाळा आणि 6 मुख्य व्याख्यानं आयोजित करण्यात येतील. याबरोबरच हे ठळक बातमीपत्र संपलं. यापुढील ठळक बातमीपत्र आपण रात्री 8:42 ऐकू शकाल. नमस्कार.